तर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सर्वपक्षीय बैठक बोलावत माहिती द्यावी असं Sharad Pawar यांनी म्हटलंय. त्याचबरोबर आमच्या देशाचे मुद्दे आम्ही सोडवू, आमचा विषय तो आम्ही सोडवू, त्यात इतरांनी नाक खुपसण्याचं कारण काय, अशा शब्दात पवारांनी ट्रम्प यांच्यावर निशाणा साधलाय.
तर द्यावं.
आज
सर,
सर, आज पंतप्रधान
पंतप्रधान सुद्धा
पण दोन देशाच्या
नरेंद्र मोदी 8 वाजता बोलणार,
देशाला संबोधित करतील
प्रमुखांकडनं
संबोधित करणार आहेत पंतप्रधान.
आज पंतप्रधान, त्यामध्ये या गोष्टींचा उलगडा होऊ शकेल असं वाटतं का आपल्याला अपेक्षा?
हो, बघूया, त्यांचं भाषण ऐकूया. तुम्ही ऐका, मी ऐकतो.
की दोन देशांचे मध्ये युद्धजन्य परिस्थिती असताना तिसऱ्याच राष्ट्राचा प्रमुख ट्विटरच्या माध्यमातून जाहीर करतो, त्याच्यावरती टीका होते आपल्या भारताकडून किंवा पाकिस्तानकडनं. अशा पद्धतीने जाहीर होणं आधी गरजेचं होतं का? नक्की प्रक्रिया काय झाली असेल असं वाटतं?
नाही, साधी सरळ गोष्ट आहे. मगाशी मी शिमला ॲग्रीमेंटचं उदाहरण जे सांगितलं ते काय सांगतं? आमचा विषय आम्ही बसून सोडू, तिसऱ्या त्याच्यात नाक घालायचं कारण नाही. पण आम्ही स्पेसच दिली तर ते का सोडलं?